काय खात बसली ग? हा?
भाकरवडी.
भाकरवडी खात बसली होय? घरात तिथं काम बिम ठेवली तशीच आणि ही भाकरवडी खात बसली आहे ना? हा?
काम केलंय की मी सगळं.
काय काम केलं तो?
मग?
काय केलेलं नाही काम. ते दोन तसंच पडलंय, भांडे तसेच पडले तिथं, किचन काटा सगळा घाण केलाय तो. तो काय काम केलंय का? हा?
तुम्ही सारखं सारखं मला असं बोलत जाऊ नका, नंतर जाईनच मी कुठं तर निघून.
जा की मग, तुला कुणी अडवलंय?
जातेच.
निघ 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 पहिले.
हे बघा, मी आली इथपर्यंत आता चालत, इथे येऊन बसली. काय करायचं मग? सारखं काय कराय काम लागली का? काय करते आणि काय करायला काय करते, तू असंच करते, तू तसंच करते. आ मग काय करायचं? बाजारला काल पैसे द्या म्हणलं तर किती? 100 रुपये. दादा 100 रुपयात कुठं बाजार येतो का? आणि 100 रुपये एवढं एवढंस दिल्यात आणि जा बाजार घेऊन या जा म्हणून. इतकं बी करायचं असतं का? त्यामुळे मी आली इथं. मरू दे तिकडं. चहा नाही काय, पाणी नाही काय नाही, इथं येऊन बसली आहे मी. का नाही आता घरी जात नसती, इथंच बसत असते. हुडकू दे किती हुडकायचं आहे तेवढं. मग काय तर, काय खायला लागलं तर काय खाते आणि तूच का खाते आणि मलाच का नाही देत, सारखं असंच चालू असतंय. त्यामुळे मी इथनं नसती जात, इथं बसते. कुठवर ऐकायचं असतं, ऐकायचं बी काय तर असतंच की. आता मी इथं बसली होती, इथनं उठते, त्या तिकडे जरा जाते बसते. इथं ते पोरं चेंडू खेळते ते ना, मग कशाला म्हणून त्या तिकडे जाते, तिकडे जाऊन बसते. मी आता काय घरी बिरी नसते जात. किती बी ओरडू द्या, किती बी काय करू द्या, इथं बसणार आणि माझ्या गावाकडे जाणार. मी पंढरपूरला जाणार आता तिथनं. केला तर केला फोन, बघा येईल परत. बया आली रागानं, पण कुठं जायचं तीच कळना झालंय. लय वैताग आला, पण आली मी वैतागानं रागानं, पण कुठं जायचं तीच मला काही कळना झालंय. कुठं जाऊन कुठं नाही. बसते इथं तवस्तान, जवळ फोन येत नाही तवर इथंच बसते. मस्त वाटतंय तिकडं जावं, आई बापाकडं राहावं तिकडं जाऊन. मग कशाच काय, कोण कोणाचं असतंय तवा, कोण कोणाचं नसतं.
खाली जरा बसते, पाय दुखायला लागलं, तिथनं चालत आले घरनं. सारखं सारखं जर असं टॉर्चर करायचं म्हणल्यावर मग कसं ते माणसाचं काय खाल्ल्याला तर घास तर त्याचा रगत घास तर पूर्ण होऊन जातोया रक्त होण्याऐवजी. कशाच काय न काय वैतागून वैतागून गेली म्हणून इथे येऊन बसली मी. मी घरी अजिबात जाणार नाही. मी काय करणार माहित आहे का? आता कंपनीत काम करणार, कंपनीत जाणार. मग आता 15-16 हजार मिळते आता बायांना. मी जाणार, कंपनीत काम करणार आणि मी घरी जात नसते. लय झालं बिल. सारखं सारखं कोण बोलून घ्यायला लागले? हर एक गोष्टीला सारखं बोलायचं, टॉर्चर करायचं, सारखं बोलायचं, टॉर्चर करायचं. हम्म हीच केलं, तीच केलं, हीच असं, तीच तसं, सारखं सारखं कोण ऐकून घ्यायला लागले? बरं ऐकून घेतेच की मी, असं बी काय नाही, सगळं ऐकून घेते, प्रत्येक गोष्ट ऐकते. अजून कुठवर ऐकायचं? ऐकायचं म्हणजे काय असतं का नसतं त्याला लिमिट? बया येऊन तर लय उशीर झाला मला. मला चहा पिऊ वाटायला लागलं, काय तर खाऊ वाटायला लागलंय. माझ्याकडे थोडं पैसे आहेत, त्याचंच मी काय तर वडापाव ना तर काय तर चहा बी काय तर पिते, खाते, जाते, उठते. आता इथनं चालत जायचं म्हणजे माहित आहे का, लय लांब आहे. मी लय लय लांब आली. हो का, हो का, हो का, लय लांब, लय म्हणजे लय लांब आली. हो का, हो का, लय लांब. आता इथनं चालत जायचं म्हणजे कुठवर चालायचं आहे? आता मरलं बाबा, हे लांब जायचं चालत. मला तर चहा पिऊ वाटायला लागलाय. जाते चालत, मरू दे, काय करायचं. काय नशीब तर असलं भंगार आहे का नाही, असला वैताग, लय लय वैताग आला गे बाया. जाते चालतच, मरू दे. इथनं वाट दिसते. हे पोरं इकडे चेंडू खेळते ती, काय तर काय. हे बघा, तरा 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 चालली मी चालत. किती बी उशीर लागू द्या, आता लागणारच आता उशीर. आणि काय तर चौकात जायचंय. मी लय लांब आली चालत, त्यामुळं दम लागला. मी जात नसते घरी, जाणार वडापाव घेणार, तिथंच आहे चौकात, वडापाव खाते, चहा पिते. लागलं बाया पायाला गे पेट केला धरून शाना गे बया, ठेस लागली ग. आयो मरू दे बया, वैताग आला. जाऊ दे, जाते चालत. आता लागले पण आता सांगायचं कोणाला.
हे बघा, मी चालत चालत इथं चौकात आलेले. या इथं जवळच वडापाव आहे. आता मी जाऊन तिथं वडापाव घेते. दोन चार घेणार आहे, एक नाही. हे बघा, मी वडापाव घेतलाय, चार वडापाव घेतले एकटीसाठी. जाऊन आता खाणार, लय वैताग आलाय. हे बघा, हे बघा, चार वडापाव घेतले, 60 रुपये दिले त्यांचे, एकटीसाठी चालली. जाते आता माझ्या हाय पहिल्या ठिकाणाला, वडापाव घेतलाय, खात बसते. आली बघा, हो का, पहिल्या ठिकाणाला चालत चालत दम लागला इतकं चालत आलेले. इथं बघा बसते. हा, मग अशी इथं आलेले. बघा, हे चेंडू खेळते तिकडं पोर, बॉट बॅल खेळते ती, बॉट बॅल तिकडं. इथं बसते खाली. चार आणले ते वडापाव. हे बघा, सोडणार आहे आता. नवरा सारखा भांडतो, नवऱ्याने दिला हाकलून, म्हणून मी खात बसले हो का वडापाव. काय करायचं, नशीबच आपलं असलं.